या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
टमाटे बिमाटे चुकून प्रो भाऊचे
लाव दो तीन लाव. राजांची पक्षाचा अपना बिडो बच्चू कडू. अजित दादा मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. भाव द्या भाव द्या भाव द्या. अजित पवार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. पक्षाचा अजित पवार मुर्दाबाद
विजय असो. मुर्दाबाद मुर्दाबाद.
आमच्या मालाला भाव द्या भाव द्या.
आमच्या मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा विजय असो, एकजुटीचा अजित दादा मुर्दाबाद
विजय असो, विजय असो. विजय असो. अजित दादा मुर्दाबाद.
अजित दादा मुर्दा लांबून लांबून लांबून. अजित दादा मुर्दाबाद
अजित दादा मुर्दाबाद
मुर्दाबाद अजिबात मुर्दाबाद
अजित दादा मुर्दाबाद.
मुर्दाबाद. मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमच्या माला आगे बढ़ो बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार जनशक्ती पक्षाचा शेतकरी एकजुटीचा अरे अपना नेता कैसा हो,
विजय असो. विजय असो. बच्चू भाऊ जैसा हो.
अरे अपना नेता कैसा हो,
बच्चू भाऊ जैसा हो.
अरे अपना नेता कैसा हो,
बच्चू भाऊ जैसा हो.
अरे अपना नेता कैसा हो,
बच्चू भाऊ जैसा हो.
आहे एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आंदोलन आहे. का आंदोलन केलं तुम्ही? का टमाटे मारले अजित पवारांच्या पोस्टरला?
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आदरणीय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी म्हटलेलं आहे की शेतकरी नेहमी फुकट मागतो, शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला पाहिजे. एकतर म्हणतात तुम्ही शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. हा आमच्या आदरणीय बच्चूभाऊंच्या आंदोलनानंतर तुम्ही शब्द दिला आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही शेतकरी फुकट मागतो, शेतकरी, अहो तुम्ही जर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला जर हमी भाव दिला तर जम ज, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो शेतकरी तुम्हाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही. जेणेकरून वेळोवेळी कुठंतरी धरणात मुतावं लागल, कुठंतरी शेतकऱ्याची नेहमी अवहेलना करायची, शेतकऱ्यांची चेष्टा करायची. तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहेत, त्याच्यामुळं आज अजितदादांचा इथं बॅनर लावला आणि बॅनरला टमाटे मारला. आमच्या शेती शेतमालाला हमी भाव द्या. आणि दुसरीकडे आदरणीय बच्चूभाऊंच्या फोटाला दुग फोटोला दुग्ध अभिषेक केला. याचं कारण तफावत, एक नेता जो आहे पाच वेळा उपमुख्यमंत्री होऊन एकदा खासदार होऊन शेतकऱ्यांची नेहमी बदनामी करतो, शेतकऱ्यांची चेष्टा करतो आणि दुसरा नेता मात्र आदरणीय आमचे बच्चूभाऊ शेतकऱ्यांना सर्वत्र एकत्र करून शेतकरी आज एका झेंड्याखाली कुठंतरी शेत-, शेतकरी पक्ष संघटना जातीमध्ये विभागलेला शेतकरी एकत्र घेऊन नागपूरला आदरणीय ब-, फडणवीस, मु-, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या इथे मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र करून आंदोलन केलं होतं आणि शेतीमालाला हमी भाव मिळावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. तुम्ही तारीख दिलेली आहे तीस जून, सक्सेस झालेलं आहे आमचं. तर वेळोवेळी अशा चुकीच्या वल्गना केल्यामुळं आज अजितदादांच्या आम्ही बॅनरला टमाटे मारून शेतकरी या नात्याने आज तुमचा जाहीर निषेध केलेला आहे. धन्यवाद.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.